श्रावण महिन्यात भरपूर सण असतात. एक म्हणजे Rakshabandhan. आज मी त्याच निमित्ताने तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी पारंपरिक अशी रेसिपी, ती म्हणजे नारळाची बर्फी. ही नारळाची बर्फी मी नवीन एका ट्विस्टसोबत बनवणार आहे. तो ट्विस्ट काय आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे असे छान छान रेसिपीज बघायला मिळतील. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen रेसिपीमध्ये. मी इथे 2 वाटी खोवलेलं नारळ वापरते आहे. हे आपण असं कोरडंच भाजून घेणार आहोत. जेवढं हे नारळामधलं पाणी आहे ते आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला भाजून. हे सतत त्याला आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली चिटकणार नाही आणि कोरडंही होईल. हे बघा, थोडं कोरडं झालं आहे. आता याच्यामध्ये मी साखर घालते आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती गोड हवं असेल तेवढं टाका. मी पाव वाटी घातली आहे आणि 2 चमचे मी इथे दूधही घालणार आहे. यालाही आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर जो ट्विस्ट मी सांगत होती तो हाच आहे. मी इथे अर्धी वाटी इथे मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडरमध्ये असं छान क्रीमी टेक्स्चर येतं बर्फीला आणि तोंडात टाकताच विरघळते. 1 चमचा मी इथे साजूक तूप घातलं आहे. अर्धा चमचा मी इथे वेलची पूड घातली आहे आणि याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण दूध घातलं होतं ते पूर्ण आटेपर्यंत आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण जोपर्यंत कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. हे बघा, मिश्रण थोडं कोरडं झालं आहे. आता आपण याची barfi बनवायला घेऊया. एवढ्या कन्सिस्टन्सीपर्यंत हे आलं पाहिजे मिश्रण. barfi सेट करण्यासाठी मी इथे केकचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये मी इथे बटर पेपर घातला आहे. आता मी याच्यामध्ये बदामाचे काप टाकते आहे आणि पिस्त्याचे काप टाकते आहे, जेणेकरून छान दिसते आपली barfi अशी. आता मी याच्यामध्ये ही बर्फीचं मिश्रण आहे ते टाकते आहे. सेट करून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. भांडं मोठं असल्यामुळे मी अर्ध्या भांड्यातच ही barfi सेट करते आहे, जेणेकरून थोडी जाड अशी barfi तयार होईल आपली. जे उरलेले ड्रायफ्रूट होते तेही मी वरती टाकते आहे. असं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला छान आकार येण्यासाठी. 20 ते 25 मिनिटं आपण याला सेट करून घेणार आहोत. बाहेरच ठेवायचं आहे आपल्याला, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं आहे. हे बघा, इथे 20 ते 25 मिनिटांनंतर आपली इथे barfi तयार झाली आहे. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याचे छोटे मोठे आकार करू शकता. आधी अशी मधोमध रेष द्यायची, जेणेकरून छान व्यवस्थित एकसारख्या वड्या तयार होतात. ही barfi इतकी सॉफ्ट बनते की तोंडात टाकताच विरघळते. हे बघा, तुम्ही टेक्स्चर बघू शकतात आणि आकारही बघू शकतात, छान आला आहे. व्यवस्थित सेट झाली आहे barfi इथे. माझ्या चॅनलवर अजून एक नारळाच्या बर्फीचं रेसिपी आहे, तुम्ही इथे जाऊन बघू शकतात. मी इथे वरती लिंक देते आहे त्याची, तुम्ही नक्की बघा. तर या Rakshabandhan ला बाहेरून काही मिठाई आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशी नारळाची barfi घरी तयार करू शकतात. खूप छान लागते आणि घरचे अगदी खुश होतील.
तर आहे ना अगदी सोपी रेसिपी. तर तुम्ही या Rakshabandhan ला ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढची रेसिपी तुम्हाला काय बघायची आहे तेही तुम्ही कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून मी तुमच्या आवडीच्याच इथे रेसिपी दाखवू शकेल. माझ्या चॅनलवर जर बेल आयकन आहे तुम्ही ते बेल आयकनही दाबा, जेणेकरून तुम्ही माझ्या रेसिपीचे असे नोटिफिकेशन तुम्हाला आधीच येईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका चांगल्या स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.